उद्या दिनांक 19 डिसेंबरपासून बेमुदत धरणे आंदोलन. शाहीनबागच्या धर्तीवर आंबेडकरी अनुयायी करणार बेमुदत धरणे आंदोलन. ठरली लोकशाहीच्या मार्गाने आंदोलनाची दिशा. आंबेडकरी चळवळीच्या प्रमुख नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली होणार बेमुदत धरणे आंदोलन. परभणी आज दिनांक 18 डिसेंबर आज परभणी शहरात असलेल्या नालंदा विपश्यना केंद्र येथील बुद्ध विहारात सकल बुद्ध समाज बांधवांनी आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यासाठी अभिवादन बैठकीचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे, डॉक्टर सिद्धार्थ भालेराव, भैया भालेराव, सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी झालेल्या घटनेच्या संदर्भात आपल्याला न्याय मिळाला नाही, लोकनेते विजय वाकोडे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांचे बलिदान वाया जाणार नाही, संविधान वाचवायचे आहे, आपलीच ही जबाबदारी आहे, म्हणून सर्वांनी एकजूट होऊन आपली वज्रमूठ बांधावी आणि उद्या दिनांक 19 डिसेंबरपासून सकाळी 11 वाजता परभणी जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर उपोषण मैदानात जमा होऊन बेमुदत धरणे आंदोलन करण्यात यावे आणि सर्वांनी इथं हजारोंच्या संख्येने जमावे असे आवाहन यावेळी आंबेडकरी चळवळीतील प्रमुख नेत्यांनी केलं आहे.
10 डिसेंबर रोजी परभणी शहरात जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोरील बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची अवमानना करून भारतीय राज्यघटना तोडण्याचं फोडण्याचं काम एका जातीयवादी व्यक्तीनं केलं. त्याच्या विरोधामध्ये आंबेडकरी समाज परभणीच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये या घटनेचा निषेध करण्यासाठी रस्त्यावर आलं. विविध पक्षात असलेले आपले जे कार्यकर्ते आहेत त्यांनी ह्याच्यामध्ये पुढाकार घेतला. 10 तारखेच्या आंदोलनानंतर पोलिसनं 11 तारखेच्या संध्याकाळी आपल्या वस्त्या वस्त्यामध्ये जाऊन एक कोमिंग ऑपरेशन सुरू केलं. ते करत असताना त्यांनी मायमावल्या, लहान भाबडी लेकरं, म्हातारी वृद्ध माणसं, महिला, पुरुष ह्यांच्यावर अनन्वित असा छळ केला, त्यांना मारलं. त्यामध्ये जखमी झालेला सोमनाथ सूर्यवंशी हा 2 दिवसानंतर पोलीस कोठडीमध्ये दगावला. त्याच्या विरोधात, त्याच्या मृत्यूच्या विरोधामध्ये जनप्रक्षोभ खूप अशा मोठ्या प्रमाणात झाला आणि लोक रस्त्यावर आली. रस्त्यावर आल्यानंतर काही अदृश्य शक्ती त्या आंदोलनामध्ये आल्या आणि त्यांनी काही गाड्यांची छोटी मोठी तोडफोड केली. पोलिसांना कधी नव्हे ती संधी भेटली आणि त्यांनी पुन्हा एकदा कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली बौद्ध व्यक्ती, बौद्ध महिला, मुलं बाळं आणि बाकीची 18 पगड जातीचे लोक होते त्यांच्या गल्ल्यामध्ये कोम्बिंग ऑपरेशन केलं व त्यांना पकडून आम्ही शांतता कमिटीमध्ये मी भीमरावजी हत्तीआंबेरे, गौतम मुंडे, सिद्धार्थ हत्तीआंबेरे, विजयरावजी वाकोडे, रवी सोनकांबळे ह्या सर्व माणसांनी फार मोठा आवाज उठवला. ह्याचबरोबर जिल्ह्याचे जे खासदार आहेत त्यांनी एक पूर्वग्रह दूषित अशी भावना न ठेवता त्यांनी आमच्या मागणीला त्यांनी सहमती दिली आणि त्याचं समर्थन केलं. समर्थन केल्याच्या नंतरच्या दिवशी तो जो सूर्यवंशी आहे त्याचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर सामान्य व्यक्तीमध्ये फार मोठा प्रक्षोभ तयार झाला. तो जो मुलगा होता LLBच्या शेवटच्या वर्षात होता आणि त्याचा फायनल इयरची परीक्षा 17 तारखेला होती. पोलिसांना त्यांनी सांगूनही पोलिसांनी त्याला सोडलं नाही आणि आंदोलन इथं पेटतच राहिलं. नंतरच्या दिवशी या आंदोलनात 4 ते 5 दिवस झाले होते. पहिल्या दिवसापासनं विजयरावजी वाकोडे हे आंदोलनाचं नेतृत्व करत होते. ते आमच्या खांद्याला खांदा लावून चालत होते, बोलत होते, अधिकाऱ्यांना बोलत होते, समाजाला शांततेचं आवाहन करत होते. असं असताना त्यांच्यावर जो इमोशनल आणि फिजिकल जो स्ट्रेस आला आणि त्याचा पोलिसांचे जे पोलिसिंग आहे, जी पोलिसांची पोलिसिंग आहे त्याच्या अनुषंगाने त्याची परिणती म्हणून विजयरावजी वाकोडे यांचा बळी घेण्यात आला.
पोलीस ब्रुटल मर्डर आहे
ह्यासाठी आमचं आंदोलकाचं असं म्हणणं आहे, जसं सूर्यवंशीला आपण जे कलम लावणार आहात त्याचा मृत्यू, त्याचं जे ब्रुटल हत्या आहे, त्याचं जे असॉल्टनंतर मृत्यू झालेला आहे, त्याच प्रकारचं विजय वाकोडे यांच्या मृत्यूलाही कलम लावावं, संबंधित लोकांवर कारवाई करावी, संबंधित पोलीस अधिकारी ज्याने की आपली स्वतःची मेंटॅलिटीमध्ये असलेली ब्रुटॅलिटी आहे ती दाखवली, त्यांना तात्काळ निलंबित नव्हे तर बडतर्फ करून त्यांना अटक करावी अशी आमची आंदोलनाची मागणी आहे.
आणि त्यासाठी आम्ही आता
आणि त्यासाठी आज एक फार मोठी व्यापक अशी बैठक झाली.
आणि त्या बैठकीमध्ये असं ठरलं, उद्या 19पासून परभणी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजाच्या पुतळ्या शेजारी शाहीन बागेच्या धर्तीवर एक फार मोठं असं आंदोलन करायचं आहे. त्यामध्ये सर्व लोकांना आवाहन करण्यात आलं आणि वेगवेगळ्या लोकांचे जे ग्रुप आहेत, जे ट्रूप्स आहेत, त्यांना प्रत्येक दिवशी तिथं उपोषण करण्याचं सांगण्यात आलं. हे आंदोलनाचं नेतृत्व आम्ही सामूहिक करत आहोत. ते नेतृत्वाचे जे म्होरके आहेत ते भीमरावजी हत्तीअंबिरे आहेत. आता बाबा गेले, त्याच्यापूर्वी दादा गेले, अशा प्रकारे आपला जिल्हा पोरका होत आहे. तरी पण जनतेनं न घाबरता हे आंदोलनामध्ये आलं पाहिजे आणि बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ त्यांनी पुढे पुढे नेली पाहिजे, अशा प्रकारचं मी आवाहन करतो. हे जे आंदोलन होणार आहे ते शांततेच्या मार्गानं बाबासाहेब आणि भगवान गौतम बुद्धाच्या विचारांना अनुसरून करावं, अशा प्रकारची माझी व मी ज्या पक्षात काम करतो त्या पक्षातर्फे सर्वांना कळकळीची विनंती करत आहे. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.